तर तुम्हाला सगळ्यांचे आपल्या आरिष्ठा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवलीला अमृत अध्याय तिसरा श्रवण करणार आहोत मागील व्हिडिओमध्ये आपण शिवलीला अमृत अध्याय दुसरा शिवरात्री महात्म्य श्रवण केला होतं तर चला मग आता आपण शिवलेला अमृत अध्याय तिसरा श्रवण करूयात अद्याय तिसरा श्री गणेशायन मह मित्रसह राजाची कथा व गोकर्ण महात्मे सुतमुनी सांगतात मित्रसह नावाचा राजा अत्यंत तेजस्वी होता एकदा तो शिकारीस केला असता अनवधानाने एक राक्षस त्याच्या हातून मारला गेला राक्षसाच्या याचा क्रोध आला त्याने राजाला शासन करण्याचे ठरविले त्याप्रमाणे तो आचार्याचे रूप घेऊन राजाच्या सेवेस राहिला राजाने पितृश्राद्धासाठी वसिष्ठांना बोलविले राजाला धडा शिकवण्या हेतू आचार्य रूपातील राक्षसांनी अन्नात नरमाशी अतिशय जवळ मिसळवले अन्नग्रहणाच्या वेळी वसिष्ठांना हे समजले त्यांनी राजाला राक्षस होण्याचा शाप दिला राजा ही क्रोधित होऊन आपली चूक नसताना गुरुंनी शाप दिला म्हणून उलट त्यांना शाप देण्यास तयार झाला पण राणीने त्याला अडविले तेव्हा हातात ते घेतलेलं जल त्याने स्वतःच्या पायावरती ओतले त्या क्षणी राजाचे पाय काळे होऊन त्यावरती कोड उठले त्यामुळे त्याचे नाव कलमाशपाद पडले वसिष्ठांनी आपली चूक समजली त्यांनी राजास उपशाप दिला की बारा वर्षांनी तुझे हे रूप बदलेल राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला भुकेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले खाण्यासाठी त्याला पकडले त्याच्या पत्नीने जीवनदान देण्याची त्यांना विनंती केली पण त्याने ती मांडली नाही त्यांनी त्या ते ब्राह्मणपुत्राला खाऊन टाकले ब्राह्मण पत्नीने शोकाकुल होऊन राजाला शाप दिला की जरी तो पुन्हा राजा झाला तरी स्त्री संघ करताच त्याचे प्राण निघून जातील राजाला अतिशय वाईट वाटले तो विमनस्क झाला त्याच्या पत्नीच्या लक्षात ही गोष्ट आली त्याने राजाला विचारले राजाने घडलेला सगळा प्रसंग सांगितला तिला ही अतिशय वाईट वाटली त्याने वसिष्ठांना सगळी हकीकत सांगितली नियोग पद्धतीने राजाला पुत्रप्राप्ती झाली वंशवृद्धीची चिंता मिटली तरी मूळ समस्या तशीच होती शापित झालेला राजा हिणता हिणता गौतम ऋषींना भेटला राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली ऋषींनी त्याला गोकर्ण महाबळेश्वरचे महात्म्य सांगून त्याला तिथे जाण्यास सांगितले रावणाने आपल्या तपसाधनेने मिळवलेले शिवलिंग राक्षस लोकात जाऊनही गणेशाद्वारे ते पृथ्वीवरती ठेवले आणि ते कायमस्वरूपी तिथे स्थिर झाले गौतम ऋषींनी राजाला अजून एक गोष्ट सांगितली आरण्यात त्यांना एक चांडाळ स्त्री दिसली ती अत्यंत कुरूप होती तिचा पूर्ववृत्तांत असा की ती ब्राह्मण कन्या होती तिचे नाव सुमित्रा असे होते तिच्या पित्याने तिचे वय वयात येताच लग्न लावून दिले पण दुर्भाग्य वश तिला वैवध्य आले पण शारीरिक भुकेसाठी ती वाम मार्गाला लागली पित्याने खूप समजावले पण तिने काही ऐकून घेतले नाही ती एका शूद्राबरोबर राहू लागली मद्यपान करू लागली त्यानं शेतच बोकड समजून तिने वासरू कापले लक्षात येताच ती शिव शिव करून ओरडली पुढील जन्मात ती चांडाळण झाली पण जन्माग्ध होती एक दिवस शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्ताच्या मागून निघाली भुकेने व्याकुळ झाली एका भक्ताने एक बेलपत्र तिच्या हातावरती ठेवले हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजावून तिने रागाने ते फेकून दिले ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलंगावरती पडले अशा प्रकारे तिची पर्व काळे शिवसेवा झाली त्या पुण्याईने तिला शिवलोक मिळाला गौतमांनी मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व वा समाधान वाटले त्यांनी राजाला महाबळेश्वर येथे जाऊन शिवपूजन करण्यास सांगितले त्याप्रमाणे राजाने शिवपूजन करून शेवटी तो शिवलोकास निघून गेला राजाला राजाला सर्व मुक्ती मिळाली असा हा गोकर्ण महाबळेश्वराचा महिमा सामसदा शिवरपणाम असतो श्रीराम जय राम जय जय राम आपला अध्याय तिसरा इथे समाप्त होतो जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सोडवला लाईक आणि सबस्क्र करायला विसरू नका धन्यवाद